तडका झाला.
आई नमस्कार.
नमस्कार.
काय तू व्हिडिओमध्ये बोलले नाही काल रोहिणी जात होता तेव्हा? हा.
नाही बोलली.
आई थोडं कामात होती आणि थोडा वेगळा विचार करत होती, आहे की नाही?
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता सगळे गेलेले पा.
पाहुणे होते, रोहिणीचा भाऊ होता.
म्हणून बोलली नाही तू.
हम्म.
बरं बघा मित्रांनो, आईला काही झालेलं नाहीये, आईला काही राग आलेला नाहीये. कमेंट पण आलत्या खूप साऱ्या की आई का बोलली नाही व्हिडिओमध्ये.
राहू दे, धरते मी हो इकडे.
आजी, जेवण केलं का तुम्ही?
हा. हो.
पा काय म्हणते आजी, भांडे घासते. नमस्कार करता का एक बा?
हा हो, माग माग.
घासते जा.
दादा, टीव्ही बंद करा बरं.
नाही, घास तिच्या आणखी. जा. राहू दे.
दादा, टीव्हीचा आवाज कमी करा.
आजी म्हणते मी भांडे घासते.
हे बा, भांडे काही नाही आहे, आईनं सगळे घासून ठेवले. आज तुम्ही म्हणता नाही आजीला भांडे घासायला लावावे.
हो.
आजी, तुम्ही शांत काऊन नाही बसत हो? नमस्कार करा बा आधी.
हा. हा.
आजी, तुम्हाला माहिती आहे का? नमस्कार करा ना.
हा. नमस्कार.
बस. तर मी तुम्हाला एक विचारलो आजी, एक गुड न्यूज आहे.
हं. हा.
गुड न्यूज आहे,
हा.
सांगू का तुम्हाला?
सांग.
हा, आईला बी सांगू.
सांग.
तुला माहिती आहे काय
हं.
काय?
काय गुड न्यूज असं?
मला काय माहित.
जसे भाऊ तसे गुड न्यूज देतो ना, तसे मी बी देतो, माहिती का तुला?
मला काय माहित काय.
हा,
मला काय माहित काय.
30,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आपले.
हाव का? पेढे आणा.
आता मी उद्या पेढे आणन,
हम्म.
तुझ्या आशीर्वादान झाले.
माझे किती झाले?
1 लाख.
बरं झाले काही.
आता सिल्वर बटन येणार आहे मायाचं, मायानं पेढा द्यायला पाहिजे मला.
देईन ना.
कधी?
सिल्वर बटन आल्यावर आपल्याला हे करायचं, मस्त काहीतरी करायचं ना, मोठा व्हिडिओ बनवायचा, मस्त बनवायचा.
काय? हो का?
तोपर्यंत ताई येणार,
हो का?
वहिनी येणार, रोहिणी येणार, सगळे परिवार मिळून करू ना.
हो का? बाकी जेवण केलं का तू?
केलं जेवण. 10 वाज 10:30 वाजले.
आजी, आजीचे रिॲक्शन खूप काय म्हणते आजी. आजी, ऐकलं का तुम्ही?
हा. हो.
काय
काहीतरी करायचं आपल्याला.
नाही, मी काय सांगितलं ऐकलं गुड न्यूज?
हां. ऐकलं, समजलं ना.
हा, 30,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले.
हा ना, हा ना. बरं झालं रे बाप्पा.
चांगली गोष्ट आहे अशीच मग.
तुम्ही काम नका करत जाऊ आता आजी.
पहिले एक अर्धा पेढा आजीच्या तोंडात घाल.
हा.
मोठा माणूस आहे आपल्या घरातला.
हो ना. थोडा त्रास व्हायला आईला काम करायला.
हा ना. कवाची करायली बाई आई, 8 वाजल्यापासून गॅस पाशी.
जाऊ दे थोडा दिवस.
2च दिवस आता, रविवार सोमवार. मंगळवारी मोठी सुनबाई, सोमवारी लहान सुनबाई येणार आहे.
हो का? ते स्वतःहून मानलं का?
मी येते म्हणे, परत जाईन म्हणे. म्हणलं परत नाही जायचं आता.
कोण?
रोहिणी.
नाही, ते राहू दे आता, तिच्या मनानं जर म्हणले तिथं आपण आणू मित्रांनो तिला, नाहीतर तिथंच राहू दे.
ती जेव्हा म्हणून घ्यायला ये तेव्हाच जायचं,
हा.
नाही तर आणायचंच नाही. 2 महिने राहू, 1 महिना राहू, मन खुशीनं राहू द्यायचं.
हा, आता कशी बोलली. तर चला, एवढंच होतं मित्रांनो माझ्या व्हिडिओमध्ये. आणि रोहिणीनं पुढं बघा काय केलं,
व्हिडिओ सोडला ना.
डाळबट्टी काय केलं आणि कोणची गेली माहिती का?
हा. ते डाळबट्टी. हां.
ती वरतून काय म्हणते, ती भाजलेली नसती का, काय म्हणते त्याला मित्रांनो सांगा बरं कमेंटमध्ये.
भाजून करतात आणि मग तळतात का?
तळत नाही, भाजून हा तुपामध्ये ती केली ती ना.
भाजून लई छान लागते.
तुला पण दाखवतो ते व्हिडिओ. तुम्ही पुढं व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे.
कशावर भाजल्या रे?
आता मीच पाहिला नाही व्हिडिओ, आताशी का आला, आता मी पाहीन. तर मित्रांनो थोडा व्हिडिओ आपला मोठा झालेला आहे, तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. बाकी काही चुका मिस्टेक काही झाले असेल थोडं सांभाळून घ्या. तसं होणार नाही, झालेलं नाही आहे, तरी पण एखादा शब्द उलटा सुलटा झाला असेल तर थोडं सांभाळून घ्या. बाकी तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जय हिंद.
लवकरच आपले 50,000 सबस्क्रायबर होणार आहे. चला बघत राहा व्हिडिओ.
जय.
नमस्कार, मी आलेली माझ्या माहेरी आणि कशाबद्दल आलेली ती रक्षाबंधन आहे त्यामुळे आलेली आहे. आणि माझी मम्मी खूप दिवसानंतर रक्षा आणि परत पूजासुद्धा आहे. कशी तुझी मम्मीला विचारूया, मम्मी कशी पूजा आहे?
नवनाथाची, नवनाथाची, नवनाथाची पारायण आहे 7 दिवसाची.
तर त्यानिमित्तामुळे पूर्ण घर साफ केलेले हो. आणि तुम्हाला नंतर थोड्या वेळानं दाखवते. आधी मम्मी काय करायली ते विचारूया.
डाळबाट्याची.
मम्मी काय करायली तू?
डाळबाट्या करायला लागली ग जेवायला, भाजून डाळबाट्या करायला तुला जेवायला.
हाव का? आणि खूप जणांनी कमेंट केली की भाजून बट्टे कसे करते म्हणून, ते आज दाखवणार आहे माझी मम्मी.
आज दाखवणार आहे. हं.
तुला.
याच्यात काय काय टाकले हे सांगते मी.
लसूण टाकला, जिरे टाकले, ओवा टाकला, हा कोथिंबीर टाकली, हळद टाकली, मीठ टाकलं, ते
हां. आणि त्याच्यात गव्हाचं पीठ बी सुद्धा घेतलेलं आहे ना, मक्याचं पीठ सुद्धा घेतलेलं आहे, दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे.
हां तेल टाकलं.
हा, तेल टाकलेलं आहे. बघा, आज आम्ही घर साफ केलेलं आहे माझ्या ताईनं. याच्या आधी सुद्धा मी बघितला, पण आता स्वच्छ किती केले बघा, कारण नवनाथाची पूजा आहे, त्यामुळे मम्मी म्हणले साफ करायचं घर आपण.
नाही चांगलं वास यायला कसं काय घर साफ करून. वास सोडायची दिवशी. बोललं खरं
आणि हे देवीचं मंदिर बघू शकता.
आता करू.
आता हे किचन, हे किचन याच्या आधी सुद्धा याचा व्हिडिओ दाखवलाय, पण परत एकदा साफ केलं दाखवायला. असं काही हे साफ केलं. हे बेडरूम, हे बेडरूम आहे, पण बेडरूम आणखीन सेट करायचं आहे, बाकी आहे. सफाई केली त्यामुळे, साफसफाई केली त्यामुळे सेट नाही झालं. त्यांची पुढची प्रोसेस ही आहे, बट्ट्यांची पुढची प्रोसेस. आणि एकीकडं आता वरण झालेले, हे दूध ठेवलेले, हे वरण शिजतंय. असं काही बट्ट्यांचं कणिक मळून घेतलेले होता. आणि नेहमी याच्या आधी करतो माझा दादा, मम्मी तर ओव्हनमध्ये भाजते, तर मग आता आज बट्टे पात्रमध्ये करणार आहे. आता त्याचे गोळे करतायत. आणि आता हे गरम करायला ठेवलेले. हे बघा, नक्की ट्राय करा आणि सांगा आम्हाला कमेंटमध्ये कोणाकोणाला आवडला हा व्हिडिओ. आता हे बट्टे याच्यात टाकणार. आता त्याच्यात टाकतात बट्ट्या, गोळे केलेले टाकून दिले. आणि तुम्हाला आवाज येत असेल आरती तर मम्मी आरती करते, माझी मोठी मम्मी. तुम्हाला दाखवते मी तिकडे आरती आता. हे बघा, देवाची मम्मी आरती करायली. आणि हे सांगा मंदिर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की आम्हाला. कसं आहे आमचं मंदिर?
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती
कुठे कुठे झालं?
लंबोदर पीतांबर परिवर वरदाना
हे लावलं, आता त्याला झाकण ठेवून देणार आहे. याला किती मिनिटं ठेवायचे? 10-15 मिनिटच ठेवायचं फक्त. मग इकडं डाळ बी झालेली आहे. आता डाळ हां, वरण झालेलं, वरणाची फोडणी देताना मी शूट करेन.
वरण.
आता सध्या स्टॉप करते. चला, आता त्याच्यात कढीपत्ता टाकलेला आहे. जिरे, मोहरी जिरे दोन टाकले. हे काय टाकलं ते? मसाला टाकला. आता इकडं बट्ट्या झालेले आहे बघा. आता टमाटे टाकलं. मीठ टाकलेलं आहे स्वाद अनुसार. हे लाल तिखट बघा, लाल तिखट घेतलेलं.
चटपट मसाला दोन टाक, लाईक लाल तिखट चटपट मसाला, परत धनिया पावडर. हां, गोडा मसाला आहे, काळा मसाला आहे. परत सांगायचं राहिलं, धनिया पावडर आणि अंबारी हे मसाले दोन आम्ही घरी करतो है ना, घरी करतो. हे टाकलेलं ते हे करायला भाजी वरण. मसाला घरी केलेला काळा मसाला. आणि इकडं ते हे वरणासाठी करते. हे बघा बट्ट्या. नक्की ट्राय करा बट्ट्या कशा केल्या म्हणून सांगितलेले कमेंटमध्ये सांगा कसं झाले म्हणून. हे झाले मसाला, वरण बी झालं. आता ते मसाला याच्यात टाकायचं, वरणात टाकायचं.
तडका झाला.
केलेला आहे.
ती डाळ टाक.
चला आता खूप मोठा व्हिडिओ झाला. भेटते तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. कसं वाटलं हे सगळं आम्ही बट्ट्या आणि वरणचं नक्की कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आमची फायनल डिश वरण आणि भाजून बट्ट्या.